छत्रपतींच्या जयघोषात शिवमय वातावरणात भव्य व दिमाखदार जय शिवाजी जय भारत पदयात्रा संपन्न. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त जय शिवाजी जय भवानी, हर हर महादेव, जय शिवाजी जय भारत अशा जय जयघोषात आज रायगड जिल्हा प्रशासनाच्या वतीने आयोजित भव्य जय शिवाजी जय भारत पदयात्रा मोठ्या उत्साहात संपन्न झाली. छत्रपती शिवाजी महाराजांची राजधानी असलेल्या या जिल्ह्यात या पदयात्रेचे अतिशय दिमाखदार आयोजन करण्यात आले होते. या पदयात्रेस नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. अलिबाग येथील पोलीस कवायत मैदान येथून जय शिवाजी जय भारत पदयात्रेचे आयोजन करण्यात आले होते. तत्पूर्वी जिल्हाधिकारी किशन जावळे, जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर भरत बास्टेवाड, ज्येष्ठ इतिहास संशोधक श्रीमंत कोकाटे यांच्या हस्ते पोलीस कवायत मैदान अलिबाग येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या अर्धपुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाच्या माध्यमातून पुढच्या पिढीला प्रेरणा देण्याचे काम आपण सर्वांना करायचे आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण आपण पुढे न्यायची आहे, असे आवाहन जिल्हाधिकारी किशन जावळे यांनी केले. ज्येष्ठ इतिहास संशोधक श्रीमंत कोकाटे यांनी यावेळी मार्गदर्शन केले. यानंतर जिल्हाधिकाऱ्यांच्या हस्ते हिरवा झेंडा दाखवून पदयात्रेस प्रारंभ करण्यात आला. छत्रपतींच्या वेशभूषेतील विद्यार्थी, पारंपरिक वेशभूषेतील विद्यार्थिनी या पदयात्रेत लक्ष वेधून घेत होत्या. ही पदयात्रा पोलीस कवायत मैदान अलिबाग येथून वरसोली बीच रस्ता मार्गे विठ्ठल मंदिर वरसोलीकडून मांडवा अलिबाग मार्गावरून रायगड बाजारामार्गे छत्रपती शिवाजी महाराज चौकात आली. या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. छत्रपती शिवाजी महाराज चौकात शालेय विद्यार्थ्यांनी विविध मैदानी खेळ, पारंपरिक नृत्य, पोवाडा गायन अशा विविध कार्यक्रमांनी कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. विद्यार्थ्यांनी केलेला छत्रपती शिवाजी महाराज मावळे यांचा पेहराव आणि पदयात्रेत सहभागी विद्यार्थिनींनी केलेला पारंपरिक पोशाख सर्वांचे लक्ष वेधून घेत होता. छत्रपतींच्या जयघोषात निघालेल्या या पदयात्रेने वातावरण शिवमय बनले होते. जिल्हाधिकाऱ्यांनी पदयात्रा यशस्वी केल्याबद्दल सर्व विद्यार्थी, विद्यार्थिनी, अधिकाऱ्यांसह सहभागी सर्वांचे आभार व्यक्त केले. पदयात्रेमध्ये निवासी उपजिल्हाधिकारी संदेश शिर्के, उपजिल्हाधिकारी रवींद्र शेळके, कार्यकारी अभियंता साबा विभाग जगदीश सुखदेवे, जिल्हा नियोजन अधिकारी जयसिंग मेहेत्रे, तहसीलदार विक्रम पाटील, तहसीलदार चंद्रसेन पवार यांच्यासह अलिबाग तालुक्यातील सर्व माध्यमिक, प्राथमिक, हायस्कूलचे विद्यार्थी, विद्यार्थिनी तसेच NCC, scout गाईडचे हजारो विद्यार्थी, विविध विभागाचे अधिकारी, कर्मचारी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. कृषीदर्पण न्यूज चॅनलसाठी राजेंद्र जैतपाळ, महाड, रायगड.